नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष हे फेब्रुवारी व मार्च 2025च्या हप्ता कधी येणार याकडे लागले असून लाडक्या महिलांना 7 मार्च 2025 रोजी या योजनेचा पहिला हप्ता म्हणजेच फेब्रुवारीचा 2025चा हप्ता जमा झाला असून परंतु सर्वांचं लक्ष हे लागून राहिले आहे ते म्हणजे मार्च 2025चा हप्ता कधी जमा होणार. मित्रांनो, माननीय आदिती तटकरे यांनी सांगितले होते की 7 मार्च ते 12 मार्च ही मार्च फेब्रुवारी दोन्ही हप्ते या कालावधीमध्ये बँक खात्यामध्ये महिलांच्या सोडणार असून महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही एकूण 3000 रुपये हप्ते सोडणार आहेत. परंतु आज मार्च 2025चा हप्ता 12 मार्च 2025 रोजी सर्व महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये सोडले आहेत. मित्रांनो, काळजी करू नका, ज्या महिलांच्या खात्यामध्ये आज 1500 रुपये मार्चचा हप्ता येणार नाही त्यांनी उद्यापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, सर्व महिलांना दोन्ही महिन्याचे हप्ते मिळाले आहेत. आता मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी काय वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.